नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये फेरी क्रमांक 4, प्रवेशाची फेरी क्रमांक 4 याबाबत पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. म्हणजे ही शेवटची नियमित फेरी असणार आहे, त्यामुळं कोणतीही त्रुटी राहू नये यासाठी आपला हा प्रयत्न असणारा आहे. चा अकरावीचा अर्ज लॉक केला का? नसेल तर पुढील यादीत नावच येणार नाही. त्यामुळं ही गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि हे इतकं महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं मला वाटलं की पुन्हा एकदा आपल्या विद्यार्थ्यांना आणखीन डिटेल्समध्ये सांगणं आवश्यक आहे. आणि त्यामुळं पहिली गोष्ट आता बघायची आहे, ही सूचना खूप महत्त्वाची आहे, लक्षात घ्या मित्रांनो. व्हेरी इम्पॉर्टंट म्हटलं आहे, अत्यंत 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 महत्त्वाचं. अर्थात हे महत्त्वाचं का आहे हे आपण लक्षात घ्या. तर उद्या प्रत्येक विद्यार्थ्याने ज्यांना प्रवेश मिळाला नाही असे ते सर्व विद्यार्थी, आता ज्यांना प्रवेश मिळाला नाही ते म्हणजे कोणकोणते, काही जणांनी प्रवेश नाकारलेला असेल, काही प्रवेश घेऊन तो रद्द केला असेल, प्रत्येक विद्यार्थ्याने त्याची कारणं काही असू द्या, उद्या प्रत्येकानं लॉग इनमधून जाऊन बरं का आपला ॲप्लिकेशन फॉर्म पार्ट 1 एडिट करता येतो का आणि कॅप ऑप्शन्स पार्ट 2 हा, आणि त्याचबरोबर कोटा अंतर्गत विद्यार्थी जे काय अर्ज करणार आहेत ते कोटा चॉईसेस पार्ट 2 हे बघा म्हणजे बघाच, नाहीतर तुम्हाला ओपन टू ऑलला यायचंच आहे, मग प्रयत्न करायला काय हरकत आहे. उद्या कदाचित ते संधी देतील, कारण एकूण विद्यार्थी संख्येचा विचार करता कदाचित ते होऊ शकेल. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याने उद्या प्रयत्न करायचा, यामध्ये आपण कमी पडायचं नाही. 2 दिवस ट्राय करा, काही फरक पडत नाही. त्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. अकरावी Online प्रवेश प्रक्रियेच्या तिसऱ्या यादीचे प्रवेश पार पडल्यानंतर आता चौथ्या यादीसाठी म्हणजे शेवटची आहे फेरी, अर्जात सुधारणा, महाविद्यालयांच्या प्राधान्यक्रमामध्ये बदल, नवीन अर्ज दाखल करणे यासाठी 28 जुलै आणि 29 जुलै 2025 सायंकाळी 6:30पर्यंत मुदत देण्यात आली आहे. म्हणजे आता चौथ्या फेरीसाठी उद्या 28 जुलै आणि 29 जुलै या 2 दिवसांमध्ये तुम्हाला ऑनलाईन कन्सर्न द्यायचा आहे आणि त्यामुळं इथं सायंकाळी 6:30 वाजेपर्यंतच 29 तारखेची वेळ असणारी आहे. त्यामुळं तुम्ही अर्जात सुधारणा म्हणजे एडिट करू शकता आणि प्राधान्यक्रमामध्ये बदल करू शकता आणि जे विद्यार्थी अद्याप यामध्ये आलेले नाही ते नवीन अर्ज दाखल करू शकता आणि ती प्रोसेस पण पूर्ण करू शकता. तिसऱ्या यादीत अर्ज भरलेल्या व महाविद्यालयांच्या प्राधान्यक्रमात कोणताही बदल करण्याची इच्छा नसलेल्या, म्हणजे यापूर्वी जी फेरी तिसरी झालेली आहे, आता विद्यार्थ्यांना असं वाटलं की मला तिसऱ्या फेरीमध्ये मी सगळं केलंय आणि पुढं चौथ्या फेरीमध्ये मला करायची काही गरज नाही, ॲटोमॅटिक माझा विचार केला जाईल, तर असं होणार नाही. तुमचा कोणत्याही परिस्थितीमध्ये विचार केला जाणार नाही. केव्हा विचार केला जातो तर तुम्ही ऑनलाईन पुन्हा या सगळ्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे, म्हणजे आहेच. त्यामुळं तिसऱ्या यादीत अर्ज भरलेल्या व महाविद्यालयांच्या प्राधान्यक्रमात कोणताही बदल करण्याची इच्छा नसलेल्या विद्यार्थ्यांनाही ही प्रक्रिया पार पाडावी लागणार आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. पहा, या विद्यार्थ्यांच्या अर्जाचा दुसरा भाग खुला झाला असून, म्हणजे तो उद्या खुला होणार आहे, लक्षात घ्या. विद्यार्थ्यांना तो लॉक किंवा बंद करून, बंद करणे म्हणजे सबमिट करणे, अर्ज पुन्हा दाखल करावा लागणारा आहे. म्हणजे प्रत्येक फेरीला तुम्हाला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीनं दाखलच करावा लागतो, त्याशिवाय तुमची दखल घेतली जात नाही. ही प्रक्रिया न केल्यास त्या विद्यार्थ्याचे अर्ज चौथ्या फेरीसाठी विचारात घेतले जाणार नाहीत, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. 11वी ऑनलाईन प्रवेशासाठी अर्ज भरताना अर्ज भाग 1 मध्ये काही दुरुस्ती किंवा कास्ट सर्टिफिकेट अपलोड करायचे असेल तर काही वेळेस अर्ज भाग काही केल्या अनलॉक होत नाही, अशा वेळी काय करावं? म्हणजे विद्यार्थ्यांच्या मनातला जो प्रश्न आहे, एक तुमच्याकडं वेबसाईट आहे, तिथं गेला तर फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन म्हणजे FAQ, frequently asked question, वारंवार विचारले जाणारे प्रश्न, तर त्यातला प्रश्न क्रमांक 14 हे आठवणीत ठेवा आणि इतरांना सांगा, अधिकाऱ्यांना पण सांगा, काय होत नसेल त्यांना म्हणा हे तुम्ही तुमच्याच फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चनमध्ये दिलेलं आहे. मी एकापेक्षा अधिक फेऱ्यांमध्ये सहभागी होऊ शकतो का? तर त्यांनी म्हटलेलं आहे, आपणास इयत्ता 11वीमध्ये प्रवेश मिळेपर्यंत आपण प्रत्येक फेरीमध्ये सहभागी होऊ शकता. त्यासाठी त्यांचं जे विधान लक्षात घ्या, त्यासाठी प्रत्येक फेरीपूर्वी आपला अर्ज भाग 1 व 2 भरून लॉक करणे आवश्यक आहे. ही स्लाइड आपल्यासाठी मुद्दाम टाकलेली आहे की जर तुम्ही संपर्क केला आणि कुणी म्हणत असेल तर त्यांना सांगा FAQ 14 नंबरमध्ये तुम्ही मेन्शन केलं आहे, त्यामुळं माझा अर्ज अनलॉक होत नसेल तर तो अनलॉक होत नसेल तर त्या पद्धतीनं सुविधा उपलब्ध करून द्या. हे अतिशय महत्त्वाची स्लाइड तुमच्यासाठी असणारी आहे. अकरावीसाठी ऑनलाईन अर्ज भरताना काही वेळा तांत्रिक अडचणीमुळे किंवा इतर कारणामुळे अर्ज भाग 1 पार्ट 1 म्हणजे कॅप पार्ट 1 आपण त्याला म्हणूया, अनलॉक होत नाही. अशा वेळी खालील गोष्टी करून पहा. पहिल्यांदा वेबसाईट तपासायची आहे. शिक्षण विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर या संदर्भात काही सूचना किंवा माहिती दिली आहे का ते तपासा. म्हणजे ज्यावेळी तुम्ही वेबसाईट ओपन करता, लॉग इन करायचा प्रयत्न करता, त्यावेळेस काही गोष्टी तिथं तुम्हाला एरर स्वरूपामध्ये किंवा काही स्वरूपामध्ये दाखवतात, तर त्यावेळेस काही तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये असू शकतात. म्हणजे वारंवार जर तुम्ही या वेबसाईटचा वापर केला तरी ते वेबसाईट सॉफ्टवेअरवर शंका घेऊन काही वेळेस ते एरर दाखवतं नाही असं नाही. तर अशा वेळेस काय करायचं तर ते पुढं आपण दिलेलं आहे. अनेकदा अशा समस्यासाठी वेबसाईटवर उपाय दिलेले असतात. ही mahafyjcadmissions.in ही वेबसाईट तुमची आता पाठच झाली असणारी आहे. ही स्लाईड एक खूप महत्त्वाची आहे. मदत केंद्राशी संपर्क. आता तुम्ही म्हणाल सर किती वेळा या लोकांना फोन करायचे, गरज आपणाला आहे, त्यांना नाही. आपणाला गरज आहे, आपण संपर्क सतत करायचा. तर तुमच्या शाळेतील शिक्षकांशी, म्हणजे जिथून तुम्ही 10वी पास झालेला आहात, खरं त्या लोकांनी पण तुम्हाला मदत करायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही आहे. किंवा जवळच्या मार्गदर्शन केंद्रातील काउन्सिलिंग सेंटर किंवा गायडन्स सेंटर्स अधिकाऱ्यांशी संपर्क साधा, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतील. म्हणजे ही स्लाइड जी आहे ती अशी आहे की तुम्ही मोबाईल घेतला, वेबसाईट टाकली, हे पेज ओपन होईल, होम पेज. इथं 3 डॉट दिसत आहेत पहा, या 3 डॉटला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे, पुढचं पेज ओपन होईल, होम. हे असं वाचत गेला तर इथं डाउनलोड दिसेल. पुन्हा या डाउनलोडला क्लिक करा. डाउनलोडला क्लिक केलं की हे पेज ओपन होईल. इथं गायडन्स सेंटर लिस्ट आहे, याला क्लिक केलं तर असे 8 विभाग ओपन झालेले तुम्हाला दिसतील. त्यापैकी एक इथं उदाहरणार्थ अ कोल्हापूर म्हटलेला आहे. असे 8 विभाग आता तुमचे पाठ झाले असणार आहेत. तुम्ही कोणत्या विभागातून येत आहे ते पाहायचं आणि त्या लोकांची यादी इथं मार्गदर्शक केंद्र आहे, त्यांचा संपर्क नंबर आहे, म्हणजे ऑफिसचा नंबर आहे, पत्ता आहे आणि इथं संपर्क अधिकाऱ्याचं नाव आहे आणि त्यांचा मोबाईल नंबर आहे. तुमच्या शेजारी तुम्ही ज्या गावात राहताय तिथं जर एखादं कॉलेज या पत्त्यामध्ये दिसत असेल तर त्यांना थेट जर अडचण आली तर जाऊन तुम्ही भेटू शकता. त्या सगळ्या शंकांचं निरसन होऊ शकतं. मी कालच्या स्लाईडमध्ये 28-29 तारखेला नेमकं काय करायचं आहे त्यात मी बराचसा उल्लेख केलेला आहे. त्या पद्धतीनं आपण करायचं, कमी पडायचं नाही. त्यामुळं वारंवार यांना फोन करून यांनी वैतागले पाहिजेत, पहा लक्षात घ्या, कारण आता ही संधी शेवटचीच आहे तुमची पण, आणि पुढच्या ओपन टू ऑलला काही फार अडचणी येणार नाही, ॲडमिशन देऊन रिकामे होतील. त्यामुळं त्यांनाही वाटलं पाहिजे की आपणाला आता काम काहीतरी आहे या 2 दिवसामध्ये. त्यामुळं मदत केंद्राशी संपर्क करणं हे देखील महत्त्वाचं असणार आहे. फॉर्म सबमिट करण्यापूर्वी पडताळणी करणं, व्हेरिफिकेशन ज्याला आपण म्हणतो, म्हणजे काही त्रुटी राहिली का हे पाहणं देखील खूप गरजेचं आहे. अर्ज सबमिट म्हणजे लॉक किंवा सबमिट आपण म्हणतो, या सादर करायचा तो करण्यापूर्वी अर्जामध्ये दिलेली माहिती बरोबर आहे की नाही याची पुन्हा एकदा पडताळणी करा. म्हणजे तुम्ही सगळं भरलंय की नाही याची पुन्हा एकदा खातरजमा करून घ्यायची आहे आणि ती त्याला आपण पडताळणी म्हणतो. तसेच आवश्यक कागदपत्रे हे खूप महत्त्वाचं आहे पहा. यामध्ये महत्त्वाची कागदपत्रे कुठली असणार आहेत तर LC शाळा सोडल्या दाखला असेल, मार्कलिस्ट असेल, त्यानंतर तुमचा जातीचा दाखला असेल, नॉन क्रिमिलेयर असेल, नॉन क्रिमिलेयर नसेल तर ती प्रोसेस करण्यासाठी वापरण्यात प्रस्ताव सादर केल्यानंतर त्याची जी पोच असणार आहे ती पोच अपलोड तुम्ही करू शकता, किंवा अन्य प्रमाणपत्र जी असणार आहे ज्या कॅटेगरीमधून तुम्ही प्रवेश मागत आहात ती सगळी अर्थक्वेकच्या बाबतीमध्ये असेल, स्पोर्ट्स असेल किंवा ऑर्फॅन असेल किंवा अन्य काही जे असणारे आहेत, ट्रान्सफर असेल, हे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असायला पाहिजे, ती व्यवस्थित अपलोड करायची आहेत. म्हणजे ती अपलोड झाली आहेत की नाही ते तपासा, तिथं कळतं तुम्हाला अपलोडेड किंवा नाही काही, ते त्यावरून तुम्ही सांगू शकता. विद्यार्थ्यांसाठी हेल्पलाईन, आता हा भाग हसण्यासारखाच आहे कारण हेल्पलाईन दिलेली आहे ती नेहमीच हेल्पलेस आहे, कधीही रेकॉर्डिंग करतात पण तुम्हाला त्याचं उत्तर देत नाहीत, त्यामुळं अडचण आहे तरी देखील प्रयत्न करायचा. शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांसाठी हेल्पलाईन किंवा मदत क्रमांक, कॉन्टॅक्ट नंबर जारी केला असल्यास त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आता हे नेहमी तुम्हाला अनुभव खूप मोठा आलेला आहे, पण तरी देखील यांना त्रास द्यायचा. वेबसाईट उघडण्याची वेळ, काही वेळा वेबसाईटवर जास्त गर्दीमुळे किंवा तांत्रिक अडचणीमुळे अर्ज उघडायला वेळ लागतो. म्हणजे आता सगळे मी सांगितले तुम्हाला, उद्या प्रत्येक विद्यार्थ्याने ज्याला प्रवेश मिळालेला नाही त्या प्रत्येक विद्यार्थ्याने 28 आणि 29 तारखेला प्रयत्न करायचा म्हणजे करायचाच.
आता आपण अशामुळं काय होतं, गर्दी होते आणि त्या गर्दीमुळं मग मात्र ती प्रोसेस जी असणार आहे ती मंद गतीनं चालते आणि मग थोडासा त्रास होऊ शकतो. त्यामुळे काही वेळ थांबून पुन्हा प्रयत्न करणं गरजेचं असणार आहे. आणि शेवटी ब्राउझरची समस्या, म्हणजे जे वेब पोर्टल वापरलं जातं की ही सगळी माहिती तुम्हाला देण्यासाठी, ते पण बऱ्याच वेळा त्याला आपण काय म्हणतो, हँग म्हणूया किंवा मंदगतीनं चालतं, स्लो चालतं. तर त्यावेळेस हे अडचण येतात, त्यावेळेस मग तुम्ही दुसरं काहीतरी ॲपॅरेट, त्याला आपण म्हणतो दुसऱ्या कॉम्प्युटरवर किंवा दुसऱ्या याच्यावर मोबाईलवर तुम्ही ते उघडतंय की नाही ते बघणं गरजेचं असणार आहे. मग तसा तो आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यामुळं उद्या 28 आणि 29 जुलैमध्ये पुन्हा एकदा या गोष्टी मनापासून करा, तुम्हाला अडचण येणार नाही. मला वाटतं हे सगळं नीट समजलेलं असेल तर आपण इतरांनाही सांगण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.